त्यानंतर RTO officer स्वतः गाडीमध्ये बसतो आणि जवळपास 40 ते 45 मिनिटाची ड्रायव्हिंग टेस्ट होते आणि ह्या सगळ्या गोष्टी ॲक्च्युली रोडवर होतात. म्हणजे असं नाही आपल्या इथे जसं असतं की एक स्पेसिफिक RTOचं ग्राउंड आहे, तसं नाही. ॲक्च्युली तुम्हाला हायवेवर घेऊन जायची आहे गाडी. भारतातलं जर ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे आहे तर तुम्ही आले जर्मनीत तेव्हापासून 6 महिने तुम्ही ते वापरू शकता, पहिले 6 महिने. इव्हन दो कोणाला जर्मन येत असेल नसेल त्याचं काहीही फरक नाही पडत, तुम्हाला ते क्लासेस करायचे, ते जाऊन सही तुम्हाला करायची की तुम्ही त्याच्या आधी मी एक फर्स्ट एडचा कोर्स करावा लागतोय, खूप तो मॅन्डेटरी आहे. काही 1 मार्कचे, काही 2 मार्क्सचे आणि 5-5 मार्क्सचे 2 क्वेश्चन जर तुमचे रॉंग झाले, which means 10 mark minus झाले, तुम्ही फेल. सुरुवातीला मी जेव्हा आलो होतो 2020मध्ये तेव्हा फार स्वस्त होते, आता बऱ्यापैकी महाग झाले, कारण महागाई इथे प्रचंड वाढलेली आहे. प्रॅक्टिकलची एक्झाम कशी होते, तुम्ही बसायचं ड्रायव्हिंग सीटवर, तुमच्या राईट साईडला बसेल तुम्हाला जो शिकवणार होता तुमचा तो इन्स्ट्रक्टर, म्हणजे तुमच्या इन्स्ट्रक्टरच्या मागच्या साईडला RTO officer बसतो. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर ॲक्च्युली आज ना एक खूप महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ येणार होता आणि खरंच तो व्हिडिओ अपलोड करायची मी आणि रुपाली पण खूप दिवसांपासून वाट बघत होतो, पण त्याच्या अगोदर आम्हाला एक दुसरी माहिती द्यायची होती. तर थंबनेलवरनं तुम्हाला कळालंच असेल की ड्रायव्हिंग लायसन्स जर्मनीमध्ये कसं असतं, काय असतं आणि भारतापेक्षा ते किती वेगळं आहे, खर्च किती लागतो, काय लागतो आणि किती वेळ लागतो आणि खरंच जर्मनीमध्ये लायसन्स वगैरे करणं सोपी आहे का, तर ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर जो महत्त्वाचा व्हिडिओ येणार होता तो आता आम्ही उद्याला अपलोड करतो, तुम्ही आज ही माहिती जाणून घ्या आणि खरंच खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहे आणि भारतासोबत जेव्हा आपण कम्पेअर करतो तर बऱ्याचशा गोष्टी फार वेगळ्या आहेत, तर त्या सगळ्या मी तुम्हाला सांगून देतो. तर फायनली मी आज तुम्हाला खूप आनंदाने सांगू शकतो की माझं ड्रायव्हिंग लायसन्स जर्मनीमध्ये मला मिळालेलं आहे. तर ह्यासाठी ना खूप वेळ आणि पैसा लागतो, जसं मी तुम्हाला सांगितलं. तर थोडक्यात मी माझा अनुभव सांगतो की जसं मी इंडियात पण ड्रायव्हिंग लायसन्स काढलं, ठीक आहे, आणि ते अगदी इझिली झालं. ड्रायव्हिंग स्कूलमध्ये गेलो, रजिस्ट्रेशन केलं. सेम जर्मनीमध्ये पण मी केलं की गेलो आणि एका ड्रायव्हिंग स्कूलला त्यांना सगळी माहिती काढून आणली, काय काय प्रोसेस आहे ती विचारून आलो आणि मी त्यांच्याकडे रजिस्ट्रेशन केलं. जेव्हा तुम्ही ड्रायव्हिंग स्कूलला रजिस्ट्रेशन करता ते आणि बाकीचे डॉक्युमेंट हे तुम्हाला घेऊन जातं इथं स्ट्रासफर्केहर, म्हणजे तुम्ही समजा घेतलं RTOला गेलो मी, त्यांच्याकडे पैसे वगैरे फीस भरली आणि जवळपास काहीतरी मी त्याच्यानंतर तिथं रजिस्ट्रेशन केलं, 60-70 युरो काहीतरी मी पे केलेले आणि घरी आलो. त्यानंतर माझे मग थेरीचे क्लासेस झाले. तर बेसिकली जर इंडियात तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स आहे तर पहिले जर भारतातलं जर ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे आहे तर तुम्ही आले जर्मनीत तेव्हापासून 6 महिने तुम्ही ते वापरू शकता, पहिले 6 महिने. त्याच्यानंतर तुम्ही ते वापरू शकत नाही आणि मग तुम्हाला तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स जर्मनीचं काढावं लागतं, त्यासाठी कन्वर्ट करावं लागतं. जर तुमच्याकडे इंडियाचं ड्रायव्हिंग लायसन्स असेल तर तुम्हाला काही टेन्शन नाही, तुम्ही कन्वर्ट करा आणि तुम्हाला थेरीची डायरेक्ट टेस्ट द्यायला लागते, थेरी क्लासेस करायला तुम्हाला जावं नाही लागत. पण जर तुमच्याकडे इंडियाचं ड्रायव्हिंग लायसन्स नसेल, जसं की माझ्या केसमध्ये त्यांनी ॲक्सेप्ट नव्हतं केलं, कारण मी जर्मनीमध्ये आल्यानंतर माझं ड्रायव्हिंग लायसन्स इंडियात बनलं होतं, त्यामुळे त्यांनी ते ॲक्सेप्ट नाही केलं आणि मग मला ड्रायव्हिंग लायसन्स कन्व्हर्ट नाही करावं लागलं, तो फ्रेश काढावं लागलं. पण त्या केसमध्ये माझ्या थेरीचे मला क्लासेस करावे लागले आणि ते कम्प्लिटली जर्मनमध्ये होते. काही ड्रायव्हिंग स्कूलमध्ये इंग्लिशमध्ये सुद्धा असतात, माझ्या जर्मनमध्ये होते. तुम्हाला इव्हन दो कोणाला जर्मन येत असेल नसेल त्याचं काहीही फरक नाही पडत, तुम्हाला ते क्लासेस करायचे, ते जाऊन सही तुम्हाला करायची की तुम्ही तिथे प्रेझेंट होता.
आणि हे खूप स्ट्रिक्टली केलं जातं. म्हणजे असं नाही की तुम्ही ड्रायव्हिंग स्कूलवाल्यांना म्हटलं की ठीक आहे ना, असू द्या ना, मी नाही येत, मला तसं इथं काही कळत नाही, फॉर एक्झाम्पल ज्याला जर्मन येत नसेल त्यांना, तर पण तसं चालत नाही. ते जुगाडवालं काहीही काम नाही, तुम्हाला तिथे जाऊन क्लासेस करावे लागतात. तुम्ही क्लासेस केले, त्याच्या आधी मी एक फर्स्ट एडचा कोर्स करावा लागतोय, खूप तो मॅन्डेटरी आहे की जर इन केस इमर्जन्सी आली, जर काही ॲक्सिडेंट झाला, कार ॲक्सिडेंट असेल, काही असेल, त्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला बेसिक नॉलेज असलं पाहिजे की हायवेवर वगैरे काही झालं तर तोपर्यंत मेडिकल एड आहे तोपर्यंत तुम्ही हँडल करू शकले पाहिजे. त्यासाठी एक फर्स्ट एड कोर्स मॅन्डेटरी, डोळ्याची I taste आणि हे सगळं मला तिथेच झालं. त्यासाठी मला जवळपास 4000 रुपये घेतले. मी युरोमध्ये सांगतो आणि ओव्हरऑल नंतर एक ओव्हरऑल खर्च सांगून देतो. 40 युरो मी तिथे पे केले, रजिस्ट्रेशन केलं, हे सगळे डॉक्युमेंट्स, ड्रायव्हिंग स्कूलचं रजिस्ट्रेशनचं डॉक्युमेंट हे घेऊन मी माझ्या RTOमध्ये सबमिट केलं. त्यानंतर माझं रजिस्ट्रेशन झालं. रजिस्ट्रेशन व्हायला जवळपास मला महिना ते 1.5 महिना लागला. त्यानंतर माझे थेरीचे क्लासेस सुरू झाले. थेरीचे क्लासेस माझे जवळपास 7 दिवस चालले. त्यानंतर मग मी थेरीची एक्झाम दिली. तर एक ऑनलाईन ॲप होती. ॲपमध्ये जवळपास जर्मनीमध्ये 1300 ते 1500 क्वेश्चन असं समजून 1500 ओव्हरऑल थेरीचे क्वेश्चन्स आहे. ते तुम्हाला सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे आणि त्याचा तुम्ही अभ्यास करू शकता. ॲपमध्ये ते बऱ्याचशा ॲप्स आहेत, त्यासाठी त्यांनी 50 युरो घेतले. ॲपचं एक वर्षाचं सबस्क्रिप्शन मिळालं, एक वर्ष तुम्ही अभ्यास करू शकता. मी जवळपास महिना 1.5 महिना तो अभ्यास केला आणि त्यानंतर मग मी थेरीची एक्झाम दिली. आणि थेरीची एक्झाम जी आहे ती मी फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्लिअर झालो, काहीही प्रॉब्लेम नाही आले. एक क्वेश्चन चुकला आणि ती पण खूप स्ट्रिक्ट होते. 30 क्वेश्चन्स वगैरे, 30 मार्क्सचा पेपर असतो आणि तो ऑनलाईन दिली ती टेस्ट, तिथे तुमच्या RTOला जायचं, तिथे तुम्ही एक्झाम देऊ शकता आणि लगेच तुमचा रिझल्ट जो आहे तो क्लिअर होतो. आणि 5-5 मार्क्सचे काही क्वेश्चन असतात, काही 1 मार्क्सचे, काही 2 मार्क्सचे, आणि 5-5 मार्क्सचे 2 क्वेश्चन जर तुमचे रॉंग झाले, which means 10 mark minus झाले, तुम्ही फेल. ठीक आहे, तर तो खूप एक स्ट्रिक्ट क्रायटेरिया असतो. तर मी तो फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्लिअर झालो. माझा एक 3 मार्क्सचा एक क्वेश्चन थोडासा हे झालेला, तर मला 3 मार्क फक्त मायनस झाले, बाकी मी पास झालो. त्यानंतर मग माझे पॅरलली प्रॅक्टिकल सेशन्स पण चालू केलेले. आता प्रॅक्टिकल सेशन्स जे आहे ते सिटीनुसार, तुमची छोटी असेल मोठी असेल, ड्रायव्हिंग स्कूलनुसार त्याचे रेट थोडेसे कमी जास्त असतात. सुरुवातीला मी जेव्हा आलो होतो 2020मध्ये तेव्हा फार स्वस्त होते, आता बऱ्यापैकी महाग झाले, कारण महागाई इथे प्रचंड वाढलेली आहे. तर माझे तो जवळपास 120 युरो घ्यायचा माझ्या ड्रायव्हिंग स्कूलवाला एका सेशनचे, आणि एका सेशनमध्ये बेसिकली 2 सेशन कंबाईन करतात, तर 45 मिनिटाचं एक सेशन असतं, असं ते 2 मिळून 1.5 तासाचे माझे 120 युरो घ्यायचा तो, तर 60-60 युरोप्रमाणे, कुठं कुठं 80 आहे, कुठं 50-55 पण आहे. तर अशा प्रकारे ते 120 युरो मला द्यायचं आणि मोस्टली ते 120 युरो तर कॅशमध्ये घ्यायचे नेहमी. माहिती नाही कॅशमध्ये ते जर्मनीमध्ये बऱ्यापैकी गोष्टी चालतात आणि 120 युरोमध्ये कॅश मी प्रत्येक वेळा जायचो. आणि असं पण नाही की मी आज गेलो, उद्या गेलो, परवा गेलो आणि मी 15 दिवसात कंप्लीट केलं, तसं नाही, कारण त्यांच्याकडे पण वेटिंग असते, स्टुडंट्स पुष्कळ असतात, त्यावेळेला ते अपॉइंटमेंट येतात. आणि I think काहीतरी लॉ पण आहे की तुम्ही मिनिमम 2 ते 3 सेशन्सच करू शकता, म्हणजे 4-6 सेशन्सच करू शकतात पर वीक. तर त्यानुसार तुम्हाला एका हप्त्यामध्ये 2 सेशन द्यायचा आणि मग मी तिथे जायचो, प्रॅक्टिस करायचो आणि परत यायचो. अशा प्रकारे माझं थेरीची एक्झाम पण अभ्यास चालू होता आणि प्रॅक्टिकलचे सेशन चालू होते. मी थेरीची एक्झाम दिली, थेरीची एक्झाम पास झालो, प्रॅक्टिकलची एक्झाम होती माझी. प्रॅक्टिकलच्या एक्झामला मी गेलो आणि अनफॉर्च्युनेटली असं झालेलं की एक ड्रायव्हिंग आणि प्रॅक्टिकलची एक्झाम कशी होते, तुम्ही बसायचं ड्रायव्हिंग सीटवर, तुमच्या राईट साईडला बसेल तुम्हाला जो शिकवणार होता तुमचा तो इन्स्ट्रक्टर, आणि त्याच्या पायात ऑब्व्हियसली आपल्याकडे असं तसं ॲक्सिलेटर आणि ब्रेक वगैरे असं त्याच्या पायात, आणि तुमच्या डायगोनली ऑपोजिट म्हणजे तुमच्या इन्स्ट्रक्टरच्या मागच्या साईडला RTO officer बसतो. बसायच्या आधी तो तुम्हाला 2-3 थेरीचे क्वेश्चन विचारतो की गाडीमध्ये काय काय तुम्ही ऑइल लेवल चेक कसं कराल, ते बेसिक क्वेश्चन्स आहे, लाईटबद्दल, टायरबद्दल वगैरे क्वेश्चन्स असतात, ते सोपी असतात, तेच ते त्याच्यापैकी 2-4 क्वेश्चन्स तुम्हाला विचारतील. त्यानंतर RTO officer स्वतः गाडीमध्ये बसतो आणि जवळपास 40 ते 45 मिनिटाची ड्रायव्हिंग टेस्ट होते आणि RTO officer तुम्हाला सांगतो की चला तर तू निघ, ओके राईट टर्न घे, लेफ्ट टर्न घे, त्यानंतर हायवेला चल, मग पार्किंग करून दाखव, रिव्हर्स करून दाखव आणि बऱ्याचशा गोष्टी यू टर्न करून दाखव. आणि ह्या सगळ्या गोष्टी ॲक्च्युली रोडवर होतात. म्हणजे असं नाही आपल्या इथे जसं असतं की एक स्पेसिफिक RTOचं ग्राउंड आहे आणि त्या ग्राउंडवर तुम्ही 8मध्ये आकडा फिरवा, रिव्हर्स घेऊन दाखवा, तसं नाही. ॲक्च्युली तुम्हाला हायवेवर घेऊन जायची आहे गाडी. हायवेवर मिनिमम स्पीड लिमिट वगैरे असं म्हणतात की म्हणजे एक ॲव्हरेज आहे की हायवेवर तुम्ही ॲटलिस्ट 120च्या स्पीडमध्ये ऑन ॲव्हरेज चालवली पाहिजे गाडी जर्मनीमध्ये, सो that ट्रॅफिकचा फ्लो कॉन्स्टंट राहील. पण मग काही ठिकाणी जर स्पीड लिमिट असेल, सिटीमध्ये स्पीड लिमिट्स असतात, कुठे रेसिडेन्शियल एरिया असतो, कुठे सिटीजचे मेन रोड्स असतात, तर त्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला RTO officer घेऊन जातो आणि तुम्हाला चालवायची आहे. रिअल लाईफ सिग्नल येणार, लोकं येणार, दुसरी गाडी येणार, सायकलवाले येणार, पायी चालणारे लोक येणार आणि त्या सगळ्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला 45 मिनिटं गाडी चालवायची आहे. आणि ती टेस्ट खरंच खूप टफ असतात आणि प्रत्येक गोष्टीकडे लक्ष दिलं जातं. तुम्ही इंडिकेटर देत आहात, नाही देत आहात, इंडिकेटर देताना तुम्ही लेफ्टला बघत आहात, आरशात बघत आहात नाही. बरेचसे रूल्स आहेत, सायन्स खूप मोठ्या प्रमाणात आहे जर्मनी. प्रत्येक ठिकाणी सायन्स आहे तुम्हाला. असं नाही की तुम्ही डायरेक्ट गेले, नाही गेले, थांबले कुठे, असं काहीही चालत नाही. खूप स्ट्रिक्टली तुम्हाला रूलनुसार गाडी ड्राईव्ह करावी लागते आणि त्यासाठीच मी म्हणतो की जर्मनीमध्ये ड्रायव्हिंग लायसन्स मिळणं खरंच खूप कठीण आहे. आणि मग ती माझी ती टेस्ट झाली, नंतर माझं ड्रायव्हिंग लायसन्स मिळालेलं आहे मला. आणि तुम्ही तो फोटो बघू शकता की माझा ड्रायव्हिंग लायसन्स मिळाल्यानंतरचा माझा हा फोटो आहे. तर बेसिकली मला जे लायसन्स मिळालं आहे ते मी दोन्ही मॅन्युअल आणि ऑटोमॅटिक दोन्ही कार ड्राईव्ह करू शकतो जर्मनीमध्ये आता. आणि तर ही माहिती तुम्हाला द्यायची होती. आणि ओव्हरऑल जर माझा खर्च सांगायचा झाला तर मला जवळपास 4000 युरोचा खर्च आलेला आहे. म्हणजे आज सध्याच्या युरोच्या रेटनुसार जवळपास 3,80,000 ते 3,90,000 रुपये ड्रायव्हिंग लायसन्स मिळवण्यासाठी. आणि माझी वेळ गेला आहे जवळपास 4 ते 5 महिने. मी सांगतो म्हणजे फर्स्ट एड कोर्सपासून तर माझं प्रॅक्टिकल, माझी एक्झाम पास झाल्यात, माझं ड्रायव्हिंग लायसन्स येईपर्यंत जवळपास 5 महिन्यांचा वेळ आणि 3.75 ते 4 लाख रुपयांचा खर्च माझा झालेला आहे. पण फायनली ते सगळं अचीव झालेलं आहे आणि लायसन्स मला मिळालेलं आहे. तर I hope की खूप साऱ्या भारताच्या कम्पॅरिझनमध्ये ह्या गोष्टी खूप वेगळ्या होत्या आणि तुम्हाला ह्या गोष्टी माहिती करून तुम्हाला खूप इंटरेस्ट आला असेल. तर तुम्हाला जर काही क्वेश्चन्स असतील तर ते आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की लिहून सांगा, मी त्याचं उत्तर नक्की देईल. आणि तुम्हाला काय वाटतं की उद्या आम्ही कुठला इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर जर तुमच्या मनात जे काही असेल ते आम्हाला प्लीज कॉमेंटमध्ये लिहून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल, जर्मनीमध्ये लायसन्स जर्मनीच्या ड्रायव्हिंग लायसन्सची ही मजेदार गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्या रोजच्या वेळेवर आणि बघूया खूप जास्त एक इंटरेस्टिंग व्हिडिओ. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.